नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील अंगणवाडी सेविका त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक महत्त्वाची अशी माहिती आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी तब्बल रुपये 163 कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यासंबंधीचा GR देखील शासनाने जारी केलेला आहे. चला तर बघूया नेमका हा GR काय आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, हा 27 डिसेंबर 2024 रोजीचा GR आहे. यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील विवरणपत्रात दर्शविल्यानुसार एकूण रुपये 163.43 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच एकूण 163 कोटी इतका निधी मंजूर केला गेलेला आहे. त्यानुसार हा डिसेंबर 2024चा जो मानधन व प्रोत्साहन असणार आहे ते लवकरच राज्यातील अंगणवाडी सेविका त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर नक्कीच ही राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी आनंदाची अशी बातमी आहे. माहिती आवडलीस तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.